स्वच्छ भारत अभियानाचे स्वच्छता दूत आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बदलापूर शहरात भव्य स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी अभियानाचे स्वच्छता दूत आदरणीय डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी तसेच सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून बदलापूर शहरातील प्रमुख रस्ते, प्राथमिक शाळा, आरोग्य केंद्र, तलाठी कार्यालय, पोलीस स्टेशन, वन विभाग कार्यालय, रेल्वे परिसर तसेच स्टेशन परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अभियानात सुमारे दोन हजार श्री सदस्यांनी सहभाग घेतला होता. दरवर्षी सातत्याने नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने या स्वच्छता अभियानाचे आयोजन केले जात असून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असल्याचे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्यासह कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी, अधिकारी, कर्मचारी, शहरातील माजी लोकप्रतिनिधी व सामाजिक, सांस्कृतिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या स्वच्छता मोहिमेत आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता.
नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगडतर्फे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. यामध्ये प्रामुख्याने वृक्ष लागवड व संवर्धन अभियान, रक्तदान शिबिरे, स्वच्छता अभियान, निर्माल्यापासून खतनिर्मिती इत्यादी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. या उपक्रमांमधलाच एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम म्हणजे स्वच्छता अभियान. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आदरणीय तीर्थरूप पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर शहर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यामध्ये प्रतिष्ठानच्या जवळजवळ अठराशे ते दोन हजार सदस्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये प्रामुख्याने रेल्वे स्टेशन परिसर, शहरातील मुख्य कार्यालय, मुख्य रस्ते, शाळा तसेच नगरपालिका परिषद परिसर याची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये बदलापूर कुळ कुळगाव महानगर नगरपालिकाचे मुख्याधिकारी, कर्मचारी, त्याचप्रमाणे इतर शहरातील लोकप्रतिनिधी व मान्यवर यांनीच आपला सहभाग नोंदवला. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.